उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे तालुक्यातील दभाशी येथे पतीनेच पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. अंगणात झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात कुदळीने वार करून तिला ठार करण्यात आले. या घटनेनंतर आरोपी पती फरार झाला होता. मात्र पोलिसांनी शिताफीने पाठलाग करून त्याला शहादा येथून ताब्यात घेतले आहे. सोनी मोहन भिल, वय वर्ष 34 असे मयत विवाहितेचे नाव असून तिची हत्या पती मोहन जगदीश भिल, वय वर्ष 38 याने केली आहे. आज मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास जगदीशने पत्नी सोनीशी वाद घालण्यास सुरुवात केली. यावेळी वाद विकोपाला गेल्यानंतर त्याने झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात कुदळीने प्रहार केला. यात ती जागीच गतप्राण झाली. या घटनेनंतर घाबरलेला मोहन भिल हा पसार झाला. सदर घटनेची माहिती पोलीस पाटील सागर शरद पाटील याने नरडाणा पोलिसांना कळवली. त्यानंतर घटनास्थळावर उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे, नरडाणा पोलीस ठाण्याचे API Sachin Bendre, PSI Manoj Kuwar, हवालदार हेमंत पाटील, नारायण गवळी यांच्यासह श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ दाखल झाले होते. दरम्यान जगदीश भिल याचे मूळ गाव आरोपी शहादा तालुक्यातील मदाने असल्याने तो त्याच दिशेने फरार असल्याचा पोलिसांना संशय आला. त्यानुसार नरडाणा पोलिसांनी शहादा पोलिसांशी संपर्क साधला. शहादा पोलिसांनीही सतर्कता दाखवत जगदीश भिल यांना शहादा शहरातून ताब्यात घेतले. याबाबतीत नरडाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम दुपारी उशिरापर्यंत सुरू होते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.